या केसमध्ये जर घटनाक्रम पूर्ण पाहण्यात आला आणि अशा दिसून आला की त्या दिवशी रात्री ज्यावेळी हे घटना घडला त्यावेळी ड्रायव्हरवर दबाव आणण्यात आला होता की त्यांनी स्वतः त्यांच्या अंगावर या या केसची जबाबदारी घ्यावी. इनिशियल ज्यावेळी ते पोलीस स्टेशनला आला होता त्यांनी फर्स्ट बयानमध्ये ड्रायव्हरनी पण तसेच सांगितले होते, परंतु त्यावेळीचे पोलीस अधिकाऱ्याने सर्व गोष्टीची खात्री केल्यानंतर मुला गाडी चालवत आहे अशा खात्री झाली होती, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. ड्रायव्हर त्याचे नंतर पण पोलीस स्टेशनला हीच आग्रह धरून बसला होता की ते गाडी ते चालवत होता. रात्री अकरा वाजताचे सुमारास ड्रायव्हरला पोलीस स्टेशनवरून सोडण्यात ज्यावेळी आला त्यावेळी आरोपी यामध्ये त्यांना ते घरी जात असताना त्यांना थांबवला आणि त्यांनी त्यांचे गाडीमध्ये बसून त्यांचे घरी घेऊन गेले आणि आरोपींनी त्यांच्याकडून जे मोबाईल सो त्यांचे ताब्यात ठेवला आणि यांना त्यांचे घरी डांबून ठेवला. त्यांना कोणाशीही बोलायचे नाही, कुठेही जायचे नाही, आम्ही जसे सांगतो तसेच तुम्हाला बयान द्यायची, अशा प्रकारचे आरोपी त्यांच्यावर दबाव टाकत होता. पुढच्या दिवशी त्यांची बायको आणि इतर फॅमिली मेंबर्स हे घरी आल्या नसल्यामुळे शोधत शोधत ते त्यांचे आरोपीचे घरी पोहोचले आणि तिथे त्यांनी ओरडाओरडा करून शेवटी यांना तिथून घेऊन गेले. त्याचे नंतर हे ड्रायव्हर अत्यंत भीतीचे वातावरणात होता. परवा त्यांना शोधून क्राईम ब्रांचकडे आणण्यात आला होता आणि त्यांचे बयान घेण्यात आली होती आणि काल काही बयानमधला काही गोष्टी प्राथमिक कोरोबरेट करण्यात आली आणि नंतर काल गुन्हा तीनशे बयालीस, तीनशे पैसष्ट आणि तीनशे अडसष्ट रॉंगफुल कन्फाइनमेंट, किडनॅपिंग, एबडक्शन आणि दमदाटी अशा प्रकारचे गुन्हा दोन आरोपी विरुद्ध दाखल करण्यात आलेली आहे. एक आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांना आज कोर्टात प्रोड्यूस करण्यात येते. दुसरा जे आरोपी आहे ते सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये असल्यामुळे त्याचे प्रोसिजर करून त्यांना ताब्यात घेण्याची कारवाई करण्यात येईल.
कधी ठरलं तुम्ही सोमवारी की?
ते प्रोडक्शन त्यांचे त्यांचे प्रोडक्शन वॉरंट आणि इतर जे प्रोसिजर आहे ते मंडेला करण्यात येईल.
Vishal Agrawal यांना.
तर त्यांनी जे धमकी दिली होती त्याच्यावर धमकीचं काय स्वरूप होतं? कारण आमिष पण दाखवलं गेलं आणि धमकी पण, दोन्ही काय काय?
बरोबर आहे. तुम्ही तुमचे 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 अंगावर घ्या, तुम्हाला भरपूर गिफ्ट देऊ, बक्षीस देऊ, जे तुम्ही मागणार ते आम्ही देऊ. तुम्ही बोलले काही दुसरा काही हे केले पहिले ते झाला, नंतर ते, ते काही तुम्ही वेगळा बोलले, काही वेगळा स्टँड घेतले तर तुम्हाला बघून घेऊ, तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे त्यांना धमकी देण्यात आली. आता पूर्ण संपूर्ण हे आज सकाळी घटनास्थळ पंचनामा पण स्पॉटचे झालेली आहे. आता आज त्याचे प्रोड्यूस करून पी सी आर घेऊन मोबाईल फोन्स आणि इतर जे काही रिकव्हरी त्यांच्याकडून करायचे त्याचे प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल.
हाऊस सर्च मध्ये काय काय आता सकाळी हाऊस सर्च जे झालं, म्हणजे ड्रायव्हर ड्रायव्हरला घेऊन जे हाऊस सर्च केलं त्याच्यामध्ये काय?
आरोपीच्या घरी.
घटनास्थळ पंचनामा करावा लागते, तर ती घटना कोणती होती त्याची निश्चित ती निश्चित करणे गरजेचे असते. म्हणून ते कोणता कमऱ्यात त्यांना डांबून ठेवण्यात आला होता, कोणती गाडी ती घेऊन गेले होते, ते सगळे तिथे बघण्यात आली. आता कस्टडी नंतर जे रिकव्हर करायचे त्यांचे फॉर एक्झाम्पल कपडे होते, जे ते काही कंपनीचे नावाची काही युनिफॉर्म सारखे ते कपडे घाल घातला होता. ती नंतर ज्यावेळी बायको ओरडाओरड करून त्यांना सांगितले की हे कंपनीचे कपडा तुम्ही सोडा, इथे तुम्हाला पेन हे घालायचे नाही आता, आता तुम्ही आमच्या सोबत चला, अशा म्हणून ते भरपूर काही गोष्टी तिथून रिकव्हरी करायची.
ड्रायव्हरने संपूर्ण सिक्वेन्स मध्ये स्वतः मी गाडी चालवत होतो असं कधीच म्हटलं नाही स्वतःहून काही.
कधी नाही. ड्रायव्हर म्हणतात की आम्ही चालवतच नव्हते, आमची काही हेच नव्हती, आम्हाला जबरदस्ती ते आम्ही दाखवून आणि दबाव तंत्राचे वापर करून ते करत होते. ते नाही हे झाला. मी मी सुरुवातीला दबावमध्ये स्टेटमेंट दिले होते पोलीस स्टेशनला, नंतर पोलिसांचे लक्षात आला होता, मी अत्यंत घाबरले होते. परंतु त्याचे नंतर ज्यावेळी त्यांनी डांबून ठेवला आणि ते जबरदस्तीने घेऊन गेला, ते त्यांच्या मानसिक धक्का होती. अशा प्रकारची बयान आणि प्राथमिक जी चौकशी कोरोबरेटिव्ह एव्हिडन्सची बघण्यात आली, त्याच्यानंतर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात आली.